नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण present perfect tense, past perfect tense, future perfect tense हे काय इंग्रजी लिहिण्याच्या ट्रिक्स पाहिल्या होत्या. आज आपण चौथा प्रकार पाहणार आहोत, present perfect continuous tense, past perfect continuous tense आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. त्याचा अर्थ तुम्हाला माहित आहे, चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण भूतकाळ आणि चालू पूर्ण भविष्यकाळ. तर याद्वारे आपण इंग्रजी कसं लिहायचं ते पाहणार आहोत. खूप काही कन्फ्युजन असते मुलांना, तर आज कन्फ्युजन तुमचं दूर होणार आहे. तर पाहू शकता त्याचा फॉर्म काय आहे मित्रांनो, याचं स्वरूप, स्ट्रक्चर एस प्लस have किंवा has plus been plus verb four. Verb four म्हणजे काय, I N G form आहे ना, क्रियापदाचं चौथं रूप प्लस ऑब्जेक्ट आणि ब्रॅकेटमध्ये सिन्स आणि फॉर लिहिलेलं आहे. सिन्स कधी वापरायचं, फॉर कधी वापरायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे, कारण की या वाक्यामध्ये सिन्स आणि फॉरचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर S plus had been plus verb four plus object, same since आणि फॉर. फक्त दोन फॉर्म्युल्यामध्ये काय चेंज आहे, इथं have has आलं होतं आणि इकडे हॅड बीन आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे have has been आणि इकडे हॅड बीन आलेलं आहे, एवढाच फरक आहे. त्यानंतर आहे S plus shall have will have plus been plus verb four plus object, since आणि फॉर. या फ्युचरच्या फॉर्म्युल्यामध्ये काय, shall have will have been है ना, थोडासा डिफरन्स आहे. म्हणजे आपल्याला काय आहे, फॉर्म्युल्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे, सिमिलॅरिटी आणि डिफरन्स है ना, फरक आणि साम्यता या दोन्ही द्वारे आपण चांगला अभ्यास करणार आहोत आणि शिकणार आहोत. तर या पद्धतीने आपण पाहूया. पहिलं सिन्स आणि फॉर पहा, खाली नक्की असेल नक्की नसेल पहिलंच लिहून ठेवलेलं आहे मी. म्हणजे जर तुम्हाला नक्की माहित असेल, समजा हे मंडे आहे बघा, since Monday, since January, since two thousand ten, since five P M. आता इथं फॉर घेतलेलं आहे, म्हणजे जी वेळ म्हणा, जी गोष्ट नक्की माहित नसेल. आता पहा फॉर टू डेज. आता एखादं वाक्य सांगतो तुम्हाला, मी इंग्रजी शिकवतो. आता हे वाक्य झालं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं. समजा मी असं सांगितलं, मी सोमवारपासून इंग्रजी शिकवतो, तर काय म्हणणार, I teach English since Monday. पण आता हे आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये वापरायचं का सिन्स आणि फॉर? नाही, आपल्याला कशात वापरायचं आहे, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स है ना, परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. तर मी आता एक वाक्य सांगतो स्वतः, जसं मी इंग्रजी सोमवारपासून इंग्रजी शिकवत आहे, I have been teaching English since Monday. सोमवारपासून, मला माहित आहे ना, वार माहित आहे, तर मी सिन्स मंडे म्हणतो. आणि समजा मला वार माहितच नाही, मी मग काय म्हणणार, समजा दोन दिवसापासून सांगायचं असेल, जसं आता टू डेज दिलेलं आहे, मला वार माहित नाही, तर मी काय म्हणणार, I have been teaching English for two days म्हणणार आहे ना. सिन्स मंडे माहित असेल, माहित नसेल वार तर फॉर टू डेज. समजा तेच वाक्याला समजा I have been teaching since January है ना, I have been teaching English since January, म्हणजे मी जानेवारी पासून है ना, जानेवारी महिन्यापासून इंग्रजी शिकवत आहे.
आणि समजा जर मला महिना माहीतच नाही, अंदाजा एक मंथ माहित आहे समजा चार महिन्यापासून, तर मी काय म्हणणार? I have been teaching English for four months. ठीक आहे, तर या पद्धतीने पाहू शकता टू थाउजंड टेन आहे. ठीक, तर विद्यार्थी मित्रांनो पाहू शकता बोर्डवर पहिलं वाक्य आहे सकाळपासून पाऊस पडत आहे, राईट. त्यानंतर आहे सकाळपासून पाऊस पडत होता, सकाळपासून पाऊस पडत असेल. समजा मला मित्राचा फोन आला, मित्रानं सांगितलं काय चाललंय तिकडे, काय चालू आहे. मी म्हणलं त्याला पाऊस पडत आहे आमच्याकडे, सकाळपासून पाऊस पडत आहे. तो काय म्हणतो, सकाळपासून पाऊस पडत होता आमच्याकडे. म्हणजे क्रिया म्हणजे संध्याकाळची वेळ होती, पाऊस जे आहे सकाळपासून पडत आहे कुठं, आमच्याकडं, म्हणजे संध्याकाळपर्यंत पाऊस, म्हणजे ऍक्शन झाली सकाळी, पास्ट मध्ये चालू झाली आणि अजून सुद्धा चालू आहे. म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा वापर आपण त्यावेळेस करतो. आणि तीच वाक-, तेच वाक्य बघा, म्हणजे सकाळपासून पाऊस पडत होता त्याच्याकडं, है ना. पाऊस काय चालू झाला सकाळी आणि दुपारी म्हणजे पाऊस थांबला समजा, आणि रात्री, रात्रीच्या वेळेस मी बोलायला ना त्याला, तो काय म्हणतो सकाळपासून पाऊस पडत होता, है ना. तर यावेळेस काय पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि तेच वाक्य सकाळपासून पाऊस पडत असेल, आम्ही बोलताना विचारलं अरे आपला मित्र निखिल आहे, आपल्या आजोबा बाजूलाच आहे त्याचं, जसं परभणीला राहतो, आम्ही नांदेडला राहतो, तर तिथे काय चालू असेल, तर आम्ही कदाचित मी म्हणतो त्याला सकाळपासून पाऊस पडत असेल तिथं सुद्धा, म्हणजे शुअर नाही, त्यावेळेस आपण याचा वापर करायचा. तर त्यानुसार पहा आता हे जर आपण करूया. आता बघा याच्यामध्ये करता काय मित्रांनो, जसं सब्जेक्ट स्ट्रक्चर नुसार आपण वाक्य बनवतो. आता सकाळपासून, सकाळ थोडीच आहे ऍक्शन करणारा नाही ना, पाऊस आहे, पावसावर ऍक्शन आहे म्हणजे पाऊस पडत आहे, बरोबर आहे ना. तर आपल्याला काय करायचं, पाऊस म्हणून घ्यायचं नाही करता, आपल्याला काय करायचं, नॉन लिव्हिंग थिंग आहे पाऊस, है ना, निर्जीव वस्तूमध्ये येते पाणी, हवा, त्यानुसार I T it वापरायचं. इट आपण घेऊया सब्जेक्ट. त्यानंतर आहे have bin, has bin. इटला तुम्हाला सांगितलं ऑलरेडी, हॅज बीनच येणार आहे, सिंग्युलर हॅज बीन. आता आपण रिव्हर्स जात आहे ना, इट वापरलं आहेला काय हॅज बीन. त्यानंतर आहे पाऊस पडत, पाऊस पडण्याला वर बघा रेन, रेंड, रेंड, रेनिंग. हम्म, तर आपल्याला I N G form वापरायला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे काय it has been raining. आता बघा इथं काय आला भाग सकाळपासून. आता बघा तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय सिन्सचा वापर करायचा आहे इथं, का आपल्याला पक्का माहित आहे सकाळपासून, है ना. टाइम नाही पण एक, अं, आपल्याला एक ड्युरेशन माहित आहे त्याचं, है ना, एक आपण त्याला काय म्हणू शकतो, एक टायमिंग माहित आहे. तर आपण काय करायचं, it has been raining since morning असं आपण लिहायचं. त्याचं काय झालं मित्रांनो, सकाळपासून पाऊस पडत आहे, it has been raining since morning, हे ॲक्युरेट वाक्य होते. त्याच वाक्याला आपण ट्रान्सलेट करूया अजून. समोरचं वाक्य बघा, सकाळपासून पाऊस पडत होता, तर काय येणार इथं, थोडासा चेंज आहे, इथं हॅड आलं, फक्त हॅड, ठीक आहे. It had been raining since morning.
ओके, सकाळपासून पाऊस पडत होता. It has been raining since morning. त्यानंतर आहे आता फ्युचरिस्टिक है ना, याला काय करायचं, शुअर नाही, सकाळपासून पाऊस पडत असेल तर सेम it, फक्त आता इथं काय शॉल have will have हे वापरायचं आपल्याला, त्याला बीन लावायचंय. It will have been raining since morning. सकाळपासून पाऊस पडत असेल. It will have been raining since morning. त्यानंतर दुसरं वाक्य पाहू शकता, तुम्ही पाच वर्षापासून टाटा कंपनीत काम करत आहात. ठीक आहे, एखादा व्यक्ती असेल त्याला मी कोणी बोलू शकता, बोलण्यामध्ये आपण हे वापरू शकतो. हम्म, तर त्यावेळेस काय करायचं, आता हे बघा, तुम्ही तुम्हीला तुम्हाला ऑलरेडी माहित आहे काय आहे ते, तुम्हीला यू वापरतो आपण, राईट. You काय आहे, सिंग्युलर नाही हा, हे बघा एकासाठी वापरतो यू, यू म्हणजे तू होते आणि तुम्ही है ना. आता तुम्ही म्हणल्यावर जास्त जण होऊ शकतात, एखाद्यालाही आपण तू म्हणून म्हणू शकतो. त्यामुळे काय यूला आता प्लुरलचा फॉर्म have घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, यूला have, you have been. Okay, आता आपण काय करू, तुम्हीला यू घेतलं, रिव्हर्स येत आहोत. ठीक आहे, you have bin. आता इथं काय वर्ब आहे, काम करणे, काम करत. आता तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे ऑलरेडी आणि अगोदर आता पण लिहिलेलं आहे, वर्क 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 वर्किंग, हे रिपीट झालेलं आहे. You have been working, I N G form वापरा. आता हे झालं कंपनी, आता हे कंपनीमध्ये आहे ना काम करत आहे. आता आपण कुठं आलो इथं कंपनीत, कोणती कंपनी आहे, टाटा कंपनी. टाटा कंपनीमध्ये म्हणजे कंपनीत, तर काय करायचं, in the Tata company, in the Tata, हे टाटा कंपनी, टाटा कॅपिटल काढूया कारण की कंपनीचं नाव आहे है ना, टाटा कंपनी. आणि कधीपासून, पाच वर्षापासून. तर त्याला काय वापरायचं आपल्याला, पाच वर्षापासून सिन्स वापरायचं की फॉर वापरायचं, पाहू शकता ऑलरेडी सांगितलेलं आहे तुम्हाला, वर्षापासून म्हणलेलं आहे. असं सांगितलेलं आहे का two thousand ten, two thousand five, पक्का वर्ष माहित नाही, पाच वर्षापासून. ठीक आहे, फाईव्ह इयर्स तर अंदाजा सांगित आहे, सांगत आहे. ठीक आहे, तर त्यावेळेस आपण काय काय वापरायचं, फॉर वापरायचं, फॉर फाईव्ह इयर्स. समजा इथं वर्ष माहित असलं असतं मला, टू थाउजंड टेन राहिलं असतं, तर मी काय केलं असतं, सिन्स टू थाउजंड टेन लिहिलं असतं. तर पाहू शकता तुम्ही पाच वर्षापासून टाटा कंपनीत काम करत आहात, तर काय ते you have been working in the Tata company for five years असं ध्यान ठेवायचं. त्यानंतर तुम्ही पाच वर्षापासून टाटा कंपनीत काम करत होते किंवा होतात, एक असेल तर होते, होतात, जे पण आहे त्यानुसार आता सेम वाक्य आन्सर बी काय सेम येणार, फक्त आपल्याला वर्ब चेंज करायचे, हेल्पिंग वर्ब. तर काय येणार आहे यू, आता इथं वरी हॅड बीन आहे मित्रांनो, you had been working, same येणार आहे वर्ब, ऍक्शन वर्ब. ठीक आहे, you had been working in the Tata company, in the Tata company. आता इथं फॉर लावायचं आहे, बरोबर आहे, आपल्याला वर्षापासून दिलेलं आहे ना, फॉर फाईव्ह इयर्स.
तुम्ही पाच वर्षापासून टाटा कंपनीत काम करत होते. You had been working in the Tata company for five years. त्यानंतर त्यालाच आपण फ्युचरमध्ये पाहूया. तेच वाक्य आहे फ्युचरमध्ये. यू, आता इथं काय येणार? Will have लावायचं. You will have been working, you will have been working कुठं? In the Tata company, in the Tata company for five years. ठीक आहे. तुम्ही पाच वर्षापासून टाटा कंपनीत काम करत असाल, शुअर आहे का? माहित नाही. त्यावेळेस आपण हे वाक्य बोलतो, you have you will have been working in the Tata company for five years. तर या अशा पद्धतीने हे वाक्य आहेत. अजून राहिलेले वाक्य आपण करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला अजून मी रिव्हिजन घेणार आहे. तर लक्षात आलं तुम्हाला? सर्वात महत्वाचं सिन्स आणि फॉर हे ध्यान ठेवायचं आपल्याला आणि हे वर्ब चार्ट सगळ्यात महत्वाचा असतो. या गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवायच्या आहेत. या पद्धतीने आपण इंग्रजी छानपैकी लिहायला शिकणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्व मित्रांसोबत शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर विचारू शकता. आणि PURNATA COACHING CLASSES या आमच्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.